नमस्कार, मी प्रमिला Zambare. तर आज मी बनवणार आहे मटकीची भाजी. तर त्यासाठी मटकी मी काल सकाळी भिजत ठेवलेली, रात्रभर चाळणीमध्ये ठेवलेली. तर अगोदर भाजण्यासाठी थोडीशी, जेवढी आपल्याला भाजी करायची आहे तेवढी थोडीशी मी भाजून घेणार आहे. त्याच्यासाठी खाली साहित्य घेतलेलं आहे भाजीसाठी. खोबरं घेतलंय थोडं, लसूण आहे, अद्रक आहे आणि कोथिंबीर आहे, एवढंच घेतलंय. तर मटकी भाजूस तर ही पण आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. थोडंसं तेल टाकून मटकी पण भाजून घेतली आणि ही अद्रक लसूण खोबऱ्याची पेस्ट पण तयार झालेली आहे. तर आपल्याला मटकी पण आज आता बारीक करून घ्यायची आहे थोडंसं. तर मी मटकी बारीक करून घेतली आहे, पाणी फिनी काय वापरलेलं नाही आणि आपल्याला पेस्ट पण ह्याची बनवायची नाही, थोडंसं फक्त बारीक करायचं आहे. तर असं बारीक करून घेतले, आपण ह्याला फोडणी देऊया. आता फोडणीसाठी थोडंसं तेल ओतून घेतले. आपल्याला अगोदर तेल तापू द्यायचं आहे. तेल छान असं तापलेलं आहे. एक चमचा जिरे टाकले, एक चमच्यावर मोहरी आहे. आपण ही बारीक करून घेतलेली पेस्ट टाकून घ्यायची आहे. सगळीच पेस्ट टाकली. तर यात मी कढीपाला टाकून घेतलेला आहे. थोडेसे मसाले आपण टाकून घेणार आहे. गरम मसाला एक चमचा, हे कांदा लसूण मसाला आहे, काळं तिखट आहे एक चमचा, लाल चटणी एक चमचा, एक चमच्याभर धने पावडर आहे. छान असं मिक्स करून घेते याला. छान असं सगळा मसाला तळून झालेला आहे. आता ही मटकी जी बारीक केलेली आहे ती ह्यात टाकून घेतलेली आहे. आता मटकी पण ह्या मसाल्यासोबत मिक्स करून घ्यायचे. आता थोडंसं मी ह्यात पाणी ओतून घेते. पाणी ओतून छान असं मिक्स करून घ्यायचं आपल्याला. तर बघा, एक ग्लास मी पाणी ओतून घेतलेलं आहे. आपल्याला भाजी किती पातळ आणि घट्ट करायची आहे त्याच्या अंदाजानं पाणी ओतायचं आहे. चवीनुसार मीठ टाकून घेतलंय. मीठ टाकल्यानंतर पण छान असं मिक्स करायचं आपल्याला. आता भाजी एक 5 मिनिटं चांगली शिजू द्यायची आहे. तर बघा, छान अशी मटकीची भाजी तयार झालेली आहे. मटकी पण ह्यातली शिजलेली आहे. थोडीशी मी ह्यात कोथिंबीर टाकून घेते. तर बघा, अशा प्रकारे तुम्ही ही मटकीची भाजी बनवून बघा. माझा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा. फेसबुकवर बघत असाल तर फॉलो करा.